नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आहे एकादशी. तर एकादशीसाठी मी मोठ्या भोपळ्याची खीर बनवणार आहे, काशी भोपळ्याची. तर इथं भोपळ्याची फोड आहे, त्यातला मी थोडासा घेतला आहे, ह्याची साल पण काढून घेतली आणि आता ही भोपळा मी किसून घेणार आहे. तर एक वाटी दूध घेतलं आहे, विलायची बारीक करून घेतली, थोडीशी साखर घेतलेली आहे आपण. तर आता अगोदर भोपळा मी किसून घेते. तर मोठी किसणी घेतली आहे मी. तर मी मोठ्या किसणीनं भोपळा किसून घेतलेला आहे. तर आपण आता ह्याची दूध खीर बनवायला घेऊया. तर मी गॅसवर कढई ठेवले, त्यात एक 2 चमचे तूप ओतून घेते. त्या तुपावरती आपल्याला ही भोपळा टाकून घ्यायचा आहे. तर 2 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तुपावरती आपल्याला. तर मग छान असं तुपावर मी मिक्स करून घेतलेला आहे भोपळा. तर ह्याच्यात मी काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेले ते ती पण टाकून घेते. ती पण छान 1 मिनिटभर असं मिक्स करून घेते ह्याला पण. तर काजू बदाम पण छान असं मिक्स झालेलं आहे. मी ह्यात 1 वाटी दूध ओतून घेते. तर ही विलायची आणि जायफळ बारीक करून घेतलेलं आहे, ते पण टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक 2-3 मिनटं ही भोपळा शिजवून घ्यायचा आहे दुधामध्ये. हे भोपळ्यामुळं ह्याचा कलरही छान येतोय दूध खिरीचा. तर बघ छान असं भोपळा शिजतोय. तर एक 2 मिनिट झाले, अजून एक 2-3 मिनटं मऊसूत शिजवून घेते मी ह्यात. तर ह्यात एक 2 चमचे मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, किती खीर करणार आहे दूध खीर त्याच्या अंदाजानं. तर आता ही पण साखर छान अशी मुरली जाते. छान असं साखरमध्ये दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर दुधामध्ये छान असा भोपळा शिजवून घेतलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर मस्तपैकी भोपळ्याची दूध खीर आज मी बनवले. तर ह्याला केशरचीही गरज नाही, काय नाही, कलर पण छान आलेला आहे मस्तपैकी. तर अशी भोपळ्याची खीर तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.